श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्त हो. आपल्या घरात देवघर म्हणजे केवळ पूजेसाठीचे स्थान नसून ते आपल्या संपूर्ण घरातील सकारात्मक ऊर्जा आणि आध्यात्मिक शक्तीचे केंद्र असते. जर देवतेचे स्थान चुकीच्या जागी असेल तर नकारात्मकतेचे प्रमाण वाढू शकते आणि मानसिक अस्वस्थता निर्माण होऊ शकते. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत घरात देवतेचे स्थान कसे आणि कुठे ठरवावे, तेही vastushastra च्या नियमांनुसार आणि आध्यात्मिक दृष्टीने. एक. देवघरासाठी योग्य दिशा कोणती? vastushastra नुसार देवघरासाठी ईशान्य दिशा, उत्तर पूर्व ही सर्वात शुभ आणि पवित्र मानली जाते. ईशान्य दिशा म्हणजेच ईश्वराची दिशा. येथे सूर्याची पहिली किरणे घरात प्रवेश करतात आणि त्यामुळे या दिशेला सकारात्मक ऊर्जा मिळते. जर ईशान्य दिशा उपलब्ध नसेल तर पूर्व दिशा हा दुसरा सर्वोत्तम पर्याय आहे. कधीही देवघर दक्षिण दिशा, टॉयलेटच्या जवळ, बेडरूममध्ये किंवा स्टोअररूममध्ये ठेवू नये. दोन. देवघर कसा असावा? देवघर लाकडी असावा आणि त्याला छप्पर, गर्भगृहासारखे असावे. देवघर जमिनीवर ठेवावा. टेबलवर ठेवलेले देवघर हे तात्पुरते मानले जाते. देवघर नेहमी स्वच्छ, प्रकाशमान आणि सुवासिक ठेवावा. दिवा नेहमी उजवीकडून दक्षिणेस लावावा. तीन. मूर्ती कशा ठेवाव्यात? देवमूर्ती नेहमी बसलेल्या किंवा उभ्या स्थितीत असाव्यात. झोपलेल्या मूर्ती घरात ठेवू नयेत. एकाच देवतेच्या अनेक मूर्ती ठेवू नका. उदा गणेशाची एकच मूर्ती ठेवा. देवतांच्या चेहऱ्याकडे आपण पूजेसाठी सामोरे बसावे, म्हणजे मूर्तीच्या चेहऱ्याकडे आपण दक्षिण दिशेकडून उत्तर दिशेकडे पाहत बसावे. मूर्ती आणि भिंत यामध्ये थोडी जागा ठेवावी, म्हणजे मूर्तीला चारही बाजूंनी ऊर्जा मिळू शकते. चार. देवघर स्वच्छता आणि शुचिर्भूतता. रोज देवघर पुसावे, धूपदिवा लावावा. तुटलेल्या मूर्ती, जुने फुलं, खराब झालेली पूजा सामग्री देवघरात ठेवू नका. कधीही देवघरात चप्पल, जुने कपडे किंवा न वापरणारी वस्तू ठेवू नका. पाच. देवघराचे दरवाजे. शक्यतो देवघराला दरवाजे असावेत. दरवाजे लाकडी असावेत आणि त्यावर शुभ चिन्हे, स्वस्तिक, कमळ असावीत. पूजा झाल्यावर दरवाजा बंद करावा, परंतु दरवाजे पारदर्शक किंवा काचे सुद्धा असू शकतात. सहा. दिवा, धूप आणि मंत्रोच्चार. रोज सकाळी आणि संध्याकाळी देवघरात दिवा लावावा. दिवा दक्षिणेकडे ठेवावा आणि तांब्या पितळेचा असावा. दिवा आणि धूप लावल्यानंतर हलक्या आवाजात मंत्रोच्चार केल्याने सकारात्मक कंपन निर्माण होतात.
सात. पूजा कधी करावी? पूजेचा सर्वोत्तम वेळ आहे सूर्योदयानंतर सहा ते आठ वाजेपर्यंत. संध्याकाळी सूर्यास्तानंतरही पूजन करावे. विशेषतः दिवा लावणे अत्यंत शुभ असते. दर गुरुवारी, सोमवारी, अमावस्येला किंवा एकादशीला विशेष पूजा करावी. टाळावयाच्या गोष्टी. देवघर बाथरूमच्या शेजारी नको. देवघर खाली पाय न टाकावा, म्हणजेच देवघराखाली शूज रॅक, स्टोरेज वगैरे न ठेवावे. बेडरूममध्ये देवघर टाळावे, विशेषतः पती पत्नी झोपतात त्या खोलीत. आठ. सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी उपाय. दररोज ओम चा उच्चार किंवा गायत्री मंत्राचा जप करा. देवघरात चंदन, केशर, फूल आणि दिवा वापरल्याने शांती व समृद्धी वाढते. सुगंधी अगरबत्ती, कपूर यांचा उपयोग केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. नऊ. सजावट व प्रकाश योजना. देवघरात शांत आणि मधुर प्रकाश असावा. पांढऱ्या किंवा हलक्या रंगाचा दिवा वापरावा. भिंतीवर आध्यात्मिक चित्रकला, मंत्रलेखन किंवा यंत्र, श्रीयंत्र, नवग्रह यंत्र लावू शकता. समारोप. मित्रांनो, देवघर ही आपल्या घरातील आध्यात्मिक ऊर्जा केंद्र आहे. त्यामुळे ते केवळ पूजेसाठी नव्हे, तर मनशांती, आरोग्य, समृद्धी आणि सकारात्मकतेसाठी अत्यंत आवश्यक आहे. आज तुम्ही सांगितलेल्या नियमांनुसार घरात देवतेचे स्थान ठरवल्यास तुमच्या जीवनात निश्चितच सौख्य, समाधान आणि शुभत्व येईल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा आणि आपल्या आध्यात्मिक प्रवासाला आशीर्वाद मिळवा. आणि हो, अशाच आध्यात्मिक विषयांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या घरात देवघर कुठे आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा.